जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शालेय निवडणूक मंत्रिमंडळ 2024-25 आज दिनांक 3/8/2024 वार शनिवार सकाळी 7:30 ते 11:30पर्यंत हे निवडणुकीचं सुरुवात झालेली आहे. आणि आज पाऊस असूसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये आपल्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी अशी रांगेमध्ये शिस्तीमध्ये उभे आहे प्रत्यक्ष उमेदवार आणि त्यांचे मतदार. शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीसाठी आमच्या शाळेचे देठेताई आज केंद्राध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपले काम पार पाडत आहे. आमच्या शाळा समितीच्या सदस्या आदरणीय रेखाताई पचारे, आदरणीय चंद्रकांतजी कुमरे हे मतदान अधिकारी क्रमांक 1 आज आपली कर्तव्य पार पाडत आहे. आमच्या शाळा समितीचे शिक्षणप्रेमी आदरणीय न्यूजखानजी पठाण हे सुद्धा आज या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीसाठी मतदान क्रमांक अधिकारी 2 वर काम करत आहे. तसेच आमच्या शाळा समितीच्या आदरणीय इंद्रताई सलाम हे सुद्धा आज मतदान अधिकारी क्रमांक 3 आपले कर्तव्य पार पाडताना दिसत आहे. मुलांमध्ये उत्साह दिसून येतो. पाऊस चालू आहे आणि मुलामध्ये उत्साह दिसून आपल्या मतदारांना कशा पद्धतीने मतदान करतात याबद्दलची त्यांना माहिती भेटून ते आपल्या उमेदवारांना विजयी करण्यामध्ये आपला सहभाग नोंदवत आहे. आमच्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय खडसेताई यासुद्धा या निवडणुकीसाठी ऑब्झर्वेशनचं काम करत आहे.